यंदाचा गणेशोत्सव हा स्त्री सक्षमीकरणाला समर्पित करून विविध संदेशांच्या आणि देखाव्यातील बारकाव्यामधून महिला सबलीकरणावर भर मंगळूरपीर येथील वाढणकर कुटुंबियांनी दिला असून यंदाचा हा सामाजिक संदेश देणारा गणरायाचा देखावा पाहण्यासाठी परिसरातून गर्दी होत आहे. स्त्री हे मुळात आदिशक्तीचे रूप आहे. ती प्रसंगी दुर्गा बनते तर कधी गौरी. स्वसंरक्षणार्थ ती दुसऱ्यांवर विसंबून असते. हा समस्त मानवजातीचा गैरसमज आहे. ती लढवय्यी आहे. फक्त काळानुकाळ पुरुषी वर्चस्वाखाली दबल्या गेलेल्या स्त्रीला तिच्या आत्मभानाची ओळख करून देणारा श्री गणेशासारखा धुरंधर सोबत हवा. महिलांचे सक्षमीकरण करणे काळाची गरज आहे. समाजात वावरताना आणि इतर व्यवसाय करताना महिलांना अनेक समस्या जाणवतात. महिलांना खंबीरपणे व्यवसायात संधी शोधता आल्या पाहिजेत. त्यांची मानसिकता बदलली पाहिजे. सर्व प्रकारचे काम सहज आणि सुलभ पद्धतीने करता आले पाहिजे. या बाबीवर प्रकाश टाकणारे संदेश देत सध्या ठिकठिकाणी महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत. दिवसाढवळ्या चिरहरण केले जाते. कठोर कारवाईद्वारे अशा राक्षसी वृत्तीला शासनाने ठेचून काढायला हवे, असा मोलाचा संदेश मंगळूरपीर येथील वाढणकर कुटुंबियांनी साकारलेल्या गणपतीच्या उत्सवानिमित्त देखाव्यात करण्यात आले आहे. हा देखावा पाहण्यासाठी परिसरातून लोक मोठी गर्दी करत आहे. या देखाव्यासाठी देवराव रामजी वाढणकर, कामिनाबाई वाढणकर, विलास वाढणकर, सोनल वाढणकर, रुपेश वाढणकर, अर्चना वाढणकर, संचित वाढणकर, सानवी वाढणकर, आरुष वाढणकर आदींनी परिश्रम घेतले.
नमस्कार, मी अर्चना रुपेश वाढणकर, मंगरुळपीर इथे राहते. मी आणि माझ्या परिवाराने मिळून ही द्रौपदी चीरहरण ही संकल्पना साकार केली आहे यावर्षी. दरवर्षी आम्ही समाजाला काही ना काही उद्देश देण्याचा प्रयत्न असतो असे देखावे तयार करून, आणि यावर्षी सध्या होत असलेल्या महिला आणि मुली यांच्यावर होत असलेले अत्याचार या माध्यमातून मी द्रौपदी चीरहरण या देखाव्यातून हे सगळं साकार करण्याचा प्रयत्न केला आहे. आणि यासाठी कायदे पण आहेत, पण कुठेतरी तेही कमी पडत आहेत. त्याच्यामुळे महिलांनी स्वतः सक्षम व्हावं असं मला वाटतं. आणि द्रौपदी चीरहरण त्याही काळात झालं, याही काळात होते, पण तेव्हा श्रीकृष्ण धावून आले होते. आता आपण ती अपेक्षा न ठेवता स्वतः स्त्रीने सक्षम व्हायला हवं असं मला वाटतं. आणि ह्या देखाव्यातून ते सगळं मी सादर करण्याचा प्रयत्न केला आहे.
प्रतिनिधी फुलचंद भगत, NTV news Marathi, Mangrulpir, Washim.